नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत दिवाळीच्या खास शॉपिंगसाठी. तर मी शॉपिंगसाठी जात असताना मला सर्वात आधी दिसला हा स्टॉल, जो चितळे रोडवरती होता आणि हा स्टॉल पाहून माझे पाय आपोआप स्टॉलकडे वळाले. या स्टॉलमध्ये रांगोळीसाठी लागणारे खूप छान छान साहित्य होते. त्याचबरोबर पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य होते. वाती, मातीचे दिवे, रांगोळीचे छापे.
हे कितीला आहे? ऐंशी.
या स्टॉलमध्ये गेल्यानंतर सर्व वस्तू एकाच ठिकाणी मिळतात. मी पण या ठिकाणी मला हवं असलेले सर्व साहित्य घेतले. लक्ष्मीच्या पूजेसाठी लागणारी बोळकी तर खूप छान होती. एवढं सगळं स्टॉल सांभाळताना हे कसं काय मॅनेज करत असतील, न राहून मी त्या ताईंना दोन तीन प्रश्न विचारले.
कधीपासून दुकान आहे तुमचं?
तेवीस वर्ष झाले.
तेवीस वर्ष झाले. आणि अ, नवीन नवीन ह्यावेळेस काय एक्सपिरियन्स वाटतोय?
अ, अजून तरी कस्टमर नाहीये तसा, अजून सुरुवात व्हायची आहे.
हां. फॅमिलीमधील किती लोक इन्व्हॉल्व आहेत?
तर आमची अख्खी फॅमिली असते.
पूर्ण फॅमिली तुम्ही सेल करता. दिवाळीतच करता की एरवी पण असतो?
एरवी पण असतं आमचं.
अच्छा अच्छा, ठीक आहे, thank you.
अशा पद्धतीने या ताईंची पूर्ण फॅमिली उत्साहाने सेल करत होती. नंतर पुढे गेल्यानंतर लक्ष्मी, वेगवेगळ्या पणत्या, अशा दिवाळीच्या सर्व शॉपिंगनं बाजारपेठ पूर्ण भरलेली होती. कुठे दिव्यांचे ठिपके चमकतात तर कुठे आकाशकंदील हवेत नाचतात. काकू थोडं कमी करा ना, तुमच्यासाठी स्पेशल सवलत आहे, असं म्हणताच हसण्याचा आवाज वाऱ्यात मिसळून जातो. रांगोळीचे रंग बोलतात पायाखाली, फुलांच्या माळा हसतात दाराशी. मातीचे दिवे, काचांचे कंदील, एल ई डीच्या उजेडातही आहे जुन्या परंपरेचं फील. जुनं आणि नवं दोन्ही एकत्र झळकतंय आज. तर मग तुम्हीही भरपूर शॉपिंग करा आणि अशा व्यक्तीकडनं खरेदी करा की तुमच्यामुळे हे त्यांचीही दिवाळी खूप आनंदी साजरी होईल. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.